आपण क्वेश्चन्स येऊ तुम्हाला ऑलरेडी यांनी सांगितलं की तीन ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, ती दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक पंचवीस लाखाच्या त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट चौतीस लाख साडे चौतीस लाख कॅश आणि दोन किलो सातशे ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला असंही माहिती होती की <clears throat> त्यांनी यू पी एस सीचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी जे हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट दोन महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ती त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नॅटग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक त्याच्याकडे नोन आहे त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला, तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स एक पर्सेंट पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे शंभर टक्के एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं हेही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितलं थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट सेवन्टी टू पर्सेंट म्हणजे इतका मुद्देमाल गेलेला आहे, त्याचे सेवन्टी टू पर्सेंट मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये L C B P I आहे इजपवार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या त्यानंतर आमचे A P I Sachin Khatke, A P I More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद गोदकर, बबन जाधवर, मेहबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे हे सगळे जे टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे S D P O Tuljapur आहे निलेश देशमुख आणि पी I Tuljapur Anil Manjare, हे सगळी टीमनी हे यश धाराशिव जिल्हा पोलीस आहे त्याला आणलेलं आहे. आपले काही क्वेश्चन असतील तर आपण
विशेष काय असं काय रिवॉर्ड ह्यांना आता म्हणजे काय जाहीर करणार का?
यस करणार ना, जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिपोर्ट देऊ.
लोकमंगल मल्टीस्टेट ही प्रसिद्ध एक बँक आहे आणि इथे जे सिक्युरिटी हाय सिक्युरिटी आहे त्या बँकेला, मग एक शिपाईच इतका मोठी चोरी करू शकतो का? का त्याच्या पाठीमागे कोणी आहे का? त्याच्या त्या अनुषंगाने काय तपास आता सुरू आहे का?
नाही, जर तुम्हाला खरं सांगायचे आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यामध्ये थोडी बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे. तर त्या त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतका मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आतापर्यंत दुसऱ्या कुणाचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाला नाही.
काय C C T V footage वगैरे काय आहे का? त्या चालू आहेत का बंद होते ते?
नाही, C C T V footage चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाई होता त्याला माहिती होता की कुठून जाऊन ते कट करायचे की तो फीडमध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे ते ॲक्शन केले.
मॅडम, ह्याच्यामध्ये मुद्देमाल गेलेला आहे पस्तीस लाख रुपये जवळपास आणि गोल्ड आहे दोन किलो सातशे बावीस ग्रॅम. आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे अकरा लाख रुपये आणि सोनं आहे दोन किलो एकशे एकोणसाठ ग्रॅम आणि त्याला आपण तीन तारखेला अरेस्ट केलेला आहे. त्याची पाच दिवसाची पी सी आर संपलेली आहे. मग त्यांनी ते गोल्ड कुठे इन्व्हेस्टमेंट केली आणि रक्कम कुठे इन्व्हेस्टमेंट केली, मग पी सी आरमध्ये काय त्याचे निष्पन्न झाले का?
नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल, ठीक आहे. तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलाय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. त्यांची तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काहीच एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी की मी कुठे स्पेंड केले, पण त्याशिवाय जे पैसे आणि अमाऊंट आहे, गोल्ड आहे तो इतकाच होता, तर त्याचं म्हणणं आहे. बाकी आता बघू तपासामध्ये, आज पण त्याची पी सी आम्ही पुढे वाढवणार आहात, त्याप्रमाणे तसा निष्पन्न होईल.
बँकेने जी तक्रार केली त्यामध्ये किती आहे नेमकं रक्कम आणि गोल्ड?
नाही, बँकेची तक्रारप्रमाणे दोन किलो सातशे ग्राम सोनं होता, सातशे बावीस ग्राम आणि चौतीस लाख साठ हजार आठशे साठ रुपये होते.
एन त्याच्या अनुषंगाने एक प्रश्न होता, कसबे मृत्यू मर्डर प्रकरण, त्यामध्ये जो मूळ फिर्यादी आहे त्याला आरोपी म्हणून आपण त्याला अरेस्ट केला, त्याच्यावर कारवाई झालेली आहे. मात्र त्याच्यामध्ये चार्जशीट जी गहाळ केलेली आहे त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी दोष आहेत यांच्यावरती कारवाई आणखी काही झाली नाही. आणि आपण त्यावेळेस मागच्या प्रेसमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगितलं की विभागीय चौकशी चालू आहे, ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यावर कारवाई करू.
नाही, त्याच्या
मग ती चौकशी कुठवर आली आणि त्याच्यावर काय कारवाई झाली,
ते चौकशी क्योंकि ते पी I आहे, तर त्याची कसुरी अहवाल माझ्याकडे आलेली आहे आणि मी आय जी सरांकडे पाठवलेली आहे. आता आय जी सर त्यामध्ये पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
इटरकर खून प्रकरणी संबंधित आरोप
कधीपर्यंत अपेक्षित आहे मॅडम ते कारवाई?
हां, नाही, त्यामध्ये आधी पी वगैरे सर लावतील, तर पी मध्ये परत डिटेलमध्ये चौकशी होणार, त्यानंतर सर जे शिक्षा आहे जे पण आहे.
कारवाई अधिकारी आहेत का त्याच्यामध्ये, कर्मचारी काय आहेत त्याच्यामध्ये बीडचे
नाही, त्यामध्ये आहे ते जे तपास अधिकारी आहे, त्यावेळेचे प्रभारी अधिकारी होते, त्यांची ते कसुरी अहवाल.
इटरकर खून प्रकरणी जे मुख्य आरोपी आहेत त्याला अटक का केली नाही?
येस, त्यामध्ये पण आमचे खूप प्रयत्न चालू आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की नॅ नॅट
नाही नाही ते जामीनसाठी न्यायालयामध्ये येतात, संबंधित पोलीस स्टेशनला सांगितल्यानंतर ते म्हणजे तुम्ही पकडून द्या.
नाही, असा नाही आहे. मी ते तुम्हाला एकदम खरा खरा सांगते. मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी पण आलेत तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही की तो इथे दिसतो. फक्त ते इथे तिथे सांगताय की आम्ही तिथे बघितला, तिथे बघितला, पण आम्हाला त्यांचा एक वेळही फोन आला नाही की आरोपी इथे आलेला आहे आणि तुम्ही येऊन अटक करा. आम्ही वाट बघतोय त्यांच्या कॉलची आणि आमचे जे प्रयत्न आहे तेही आमचे चालू आहे. आता मी तुम्हाला सांगत होते की नॅटग्रीडमध्ये पण त्या आरोपीची माहिती आम्ही टाकलेली आहे की कुठे त्याच्या जर आपला ट्रॅव्हलची हिस्ट्री काही भेटली किंवा बँकेची ट्रान्झॅक्शन काही केली की त्याच्याकडून जर त्याचा ट्रेस लावता आला तर तोही आमचे प्रयत्न चालू आहे.
मॅडम तो आरोपी जो आहे तो इतका गुंड नाहीये की तिथं आपल्याला सापडत नाही. तब्बल सहा महिने झाले तो आरोपी सापडत नाही. त्याला काय राजकीय पाठबळ असल्यामुळे तो सापडत नाही का? आणि पोल स्थानिक पोलीस प्रभारी अधिकारी त्याला पाठीशी घालतायत असा त्यांचा आरोप आहे.
नाही, बरोबर आहे, त्यांचा आरोप आहे, पण मी पर्सनली यामध्ये बघत आहे ते जे फॅमिली आहे त्यांना मी पण काही वेळ बघितलेला आहे. आता पण ते उपोषणामध्ये बसले होते, ठीक आहे, पालकमंत्री साहेब येतात त्यावेळी पण, तर मी माझ्या या केसमध्ये पर्सनल लक्ष आहे. तर लोकल पोलीस स्टेशनची काही यामध्ये आतापर्यंत काही काही नाही आहे, ते पण त्यांचे प्रयत्न करताय. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असेल की आपल्याला ट्रेस लागला नाही, पण जसंही तो थोडा पण ॲक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याचा.
दुसरा एक अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या जिल्ह्यातले जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनला जे गुन्हे करतात त्या गुन्ह्याचे एफ आर जे असतं ते एफ आर आम्हाला समजत नाही. आणि अनेक वेळेस असं घडते की मोठ्या गुन्ह्याच्या ते संबंधित आरोपींची नाव वगळून परत ते प्रेस नोट दिली जाते. तर ते पत्रकारांच्या माध्यमातून एवढं सांगा की जो एफ आर आहे ते एफ आर कॉपी त्या गुन्ह्यासोबत देण्यात येईल.
आपण मला सांगा, नाही आपण आपल्याला तुम्हाला प्रेस नोट देतोय त्यामध्ये जे
नाही ना, प्रेस नोटमध्ये मोठा गोळ आहे.
नाही, प्रेस नोट मॅडम बऱ्यापैकी
सगळे
हां, आपल्याला ओ
बऱ्यापैकी प्रेसमध्ये कारवाई जी करतायत ते येत नाहीत. ही मोजक्याच कारवाई जी की दा- दारूबंदी असेल, वाहनाची कारवाई, अशी मोजक्याच करतात. गंभीर गुन्हे जे असतात ते एफ I R कधी आमच्याकडे येत नाही.
एक तर F I R F I R जे आहे, जे आपल्याला पाहिजे असतील तर तो five F I R publish होतोय, ठीक आहे, तर आपण ऑनलाईन पण काढू शकताय. बाकी
नाही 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 आम्हाला त्या प्रेस नोट सोबत जर आले एफ I R तर ते अतिउत्तम आहे.
उशिरा उशिरा अपलोड होते सीसीटीएनएस.
तिथून F I R देणं ते शक्य होणार नाही.
सीसीटीएनएस वर F I R upload.
नाही नाही, प्रेस नोटमध्ये येत नाही.
आपण आम्ही ते प्रेस नोट आहे ते थोडं डिटेल करायला सांगतोय, ठीक आहे, की आपल्याला जे माहिती अपेक्षित आहे.
हा, आता मागच्या आता काय होतं, मागच्या आठवड्यात महिन्यामध्ये आनंदनगर पोलीस स्टेशनने एम I D C मध्ये पत्त्याच्या क्लबवरती कारवाई केली. ती आमच्या सोर्स मार्फत माहिती घेऊन बातमी केली, पण आपल्या प्रेसमध्ये प्रेसमध्ये ती माहिती नाही, अशी येत नाही माहिती.
मी त्याला डिटेल करायला आणि प्रत्येक गुन्हा कव्हर करायला सांगतोय.
सीसी सीसीटीएनएस वरती उशिरा होतो ना.
थोडंसं उशीर आहे.
सीसीटीएनएस वरती नक्की दोन दोन तीन दिवस एफ I R upload होत नाही.
तीन तीन दिवस लागतात प्रेसमध्ये यायला.
पब्लिश काय
C C C C T N S वर जे आपले एफ I R,
CCTNS.
publish करायला वेळ लागतो ना, त्यामध्ये काय थोड्या कधी आमच्याकडे पोलीस स्टेशन ग्रामीण आहे ना, तर कधी इंटरनेटचा प्रॉब्लेम राहत आहे, कधी लाईटचा प्रॉब्लेम राहत आहे, त्यामुळे पण थोडी अडचण येत आहे.
हां हां थोडंसं एक दोन तीन दिवसाचा स्पॅन लागतो. सी सिम बोल्टचा सिम कुठे आहे? पी एस आय बनवलेला.